Hello, good evening. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता इथे वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि आता चहाचा टाईम झालेला आहे. सो आता इथे मी दह्याचा डबा वगैरे काढून ठेवला, दूध फ्रीजमधून काढून ठेवलं आणि जी मी दिवसभरातली भांडी क्लीन केली होती रॅकमध्ये ती सगळे ट्रॉल्यांमध्ये लावून घेते आहे. तर दिवसभरामध्ये माझे 2 ते 3 वेळा भांडी क्लीन करणं होतं. सकाळची नाश्त्याची, त्यानंतर पुन्हा जेवण बनवलेलं, मग स्वयंपाकाची वगैरे भांडी आणि त्यानंतर मग पुन्हा संध्याकाळची चहाचे, मुलांचे टिफिन वगैरे. तर मुलं आता इतक्यात येतीलच, तर ते 5:30 5:45पर्यंत येतात. तर आता सर आलेले आहेत दुपारीच आणि ते आराम करतायत. तर मी आता इथे आमच्या दोघांसाठी चहा ठेवते. मुलं आल्यानंतर मग त्यांना दूध वगैरे किंवा काही नाश्ता वगैरे करणार असेल तर मग त्यांच्यासाठी करून देते. तर असं आहे. आणि आज दहीहंडी पण आहे. सो सोसायटीमध्ये दहीहंडी फोडणार आहेत, बांधणार आहेत. तर मी जसं पॉसिबल होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर व्हिडिओ हा कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा. तर आता भांडी लावून झालेली आहे ट्रॉल्यांमध्ये आणि जी दुधावरची साई असते ना, तर ती मी विरजण घालून असं डब्यामध्ये काढून ठेवते रोजची. आणि रोजचं असं दुधाची सकाळ संध्याकाळ जी काही साय येईल ती मी विरजण मध्ये मिक्स करून डब्यामध्ये असं हवाबंद डब्यात ठेवते. आणि एक 8-10 दिवसांनी मी साजूक तूप बनवत असते. हे मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण घरगुती साजूक तूप बनवू शकतो जर दूध चांगलं असेल तर. तर आता आम्ही इथे गाईचं दूध घेतो, परंतु गाईचं दूध हे मुलांच्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे. म्हणजे मुलांच्याच नाही तर आपल्या मोठाल्यांच्या देखील हेल्थसाठी खूप चांगलं आहे. कारण म्हशीचं दूध जड असतं पचायला पण आणि डायजेस्ट व्हायला पण थोडंसं वेळ लागतो. त्यामुळे गाईचं दूध कधीही पण चांगलं आणि गाईचंच दुधाचं साजूक तूप मी इथे बनवत असते पिवळ्या कलरचं. तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे बऱ्याच वेळा. तर अशा पद्धतीने मी साय काढून ठेवते आणि नंतर एक 8-10 दिवसातून बनवत असते. तर आता एकीकडे दूध तापायला ठेवलं, दुसरीकडे चहा ठेवलेला आहे. तर आज जेवणामध्ये विचार करते की काय बनवावं. रोजचा तो भाजीचा इश्यू असतोच की काय बनवावं. फ्रीजमध्ये जरी भाज्या असल्या तरी पण काय बनवावं, कारण सकाळच्या ज्या सुक्या भाज्या होतात त्या डब्याला आणि संध्याकाळचं बनवायचं म्हटलं तर मग रस्सा भाजी बनवावी लागते, कारण सकाळची सुकी भाजी डब्याला लागते. त्यामुळे मग संध्याकाळच्या वेळेला मी अगदी रस्सा भाजी बनवत असते आणि भात किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती. डाळ बनवली तर मग चपाती बनवते, नाही तर मग भाकरी असते. तर मुलांना पण मी ती सवय लावली आहे, खातात मुलं पण बाजरीची भाकरी आवडीने. तर असं आहे. तर सरांना विचारलं की काय भाजी बनवावी, तर ते बोलतात बघ काय बनवायचं आहे तुला ते. आणि तसंही ते काही बनवलं तरी ते मुलं काही असेल तरी ते खातात. त्यामुळे मग काही इथे इश्यू असा नाही, परंतु प्रश्न आपल्याला लेडीजला पडलेला असतो की काय भाजी बनवावी, तर असं आहे. तर मी आता म्हटलं की वांग्याची भाजी बनवावी, गावठी वांग्याची, आणि भाकरी किंवा चपाती बनवेल आणि मग भात घालेल कुकरला, तर असं आहे. तर आता इथे चहा ठेवते. आणि काय होतं की संध्याकाळची खूप गडबड होत असते कुठे बाहेर जायचं म्हटलं तर, कारण बाहेर जायचं म्हटलं ना की सगळं मला घरातलं आवरून जावं लागतं आणि जर नाही गेलं तर मग आलं तरी किती उशीर झाला तरी मलाच आवरायचं असतं. त्यामुळे मला ते बनवून, जेवण बनवून किंवा मग काही जे घरातील आहे ते सगळं व्यवस्थित. तर मैत्रिणीकडे पण सत्यनारायणाची पूजा आहे, त्यामुळे तिने पण बोलवलेलं आहे. तर आवरून आता मी जाईलच. तर आता इथे चहा छान झालेला आहे, आलं वेलची पूड घालून मी मस्त चहा बनवलेला आहे. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि संध्याकाळचा आणि सकाळचा अर्धा अर्धा कप चहा हा लागतोच. लाईट गोड असतो, परंतु चहा घेतला की फ्रेश वाटतं अगदी. आणि दुसरं काही मी बाकीचं काही खात नाही, त्यामुळे मी एकदाच भाजी चपाती खाल्ल्यानंतर संध्याकाळचा माझा इव्हिनिंगचा चहा असतो आणि रात्रीचं जेवण लवकर असतं. तर असं माझं ते रुटीन बसलेलं आहे. त्यामुळे कसं स्वतःकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, स्वतःची तब्येत पण आपण मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. तर असं आहे. तर आता इथे चहा वगैरे घेतला आणि वांग्याची भाजी सरांना विचारलं तर बोलले कर. तर मग मी इथे आता वांग्याला 4 कापमध्ये देऊन घेते आहे. जी पाठीमागची दांडी आहे ती मी अशी अर्धी कट करते. आणि गावठी वांगे आहे, तुम्ही बघू शकता खूप फ्रेश आहेत. गावठी वांगी काट्याची म्हटलं ना तर अगदी चवीला खूप छान लागते, अगदी गावच्यासारखे. फक्त वांग्यामध्ये फरक आहे, जी काट्याची गावठी वांगी किंवा एक पांढऱ्या कलरची असतात बघा, ती पण छान चवीला लागतात, परंतु ती शक्यतो इथे मोस्टली सिटीमध्ये फार कमी मिळतात, गावाला भेटतात. तर त्याच्यासाठी मी इथे मसाला काढलेला आहे. तर कांदा उभा कापला आहे, आलं लसूण आणि खोबरं आणि कोथिंबीर. तर आता हे सगळं मी व्यवस्थित तव्यावर अगदी लो फ्लेमवर भाजून घेते. मसाला भाजताना कसं आहे, प्रत्येकाची पद्धत ही करण्याची वेगळी असते. तर इथे मी थोडंसं तेल टाकून कांदा वगैरे ब्राऊन कलरचं होईपर्यंत, तसेच खोबरं, आलं लसूण हे सगळं मी भाजून घेते आणि नंतर थंड झाल्यावर ग्राइंड करून घेते. तर असं आहे. तर गावठी वांग्याची भाजी म्हटलं ना तर अगदी चटकदार होते मस्त. आणि आता थोडीशी घाई असल्यामुळे मी कुकरला लावणार आहे. तर आता आपण जेव्हा मी प्रत्येक वेळेला असं कढईमध्ये वगैरे शिजवत असते, परंतु आज घाई असल्यामुळे मी कुकरला अगदी एक शिट्टीमध्ये वांगं शिजलं जातं. जर अगदीच कडधान्य वगैरे असेल तर 2 ते 3 शिट्ट्या घ्याव्या लागतात, परंतु एका शिट्टीमध्येच भाजी छान होते. तर मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने मी करते. तर तुम्ही करतच असाल किंवा करत नसाल तर एकदा करून बघा, तर खूप छान होते. अगदी घाईच्या कामाला कुकरमध्ये लावली तरी अगदी पटकन वांगी छान शिजली जातात. फक्त असं मापाचं पाणी टाकायचं. तर आता इथे खोबरं छान भाजून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आलं लसूणसुद्धा भाजून घेतलेलं आहे थोडंसं तेल टाकून. आणि आता मी कांदा छान ब्राऊन कलरचा होईपर्यंत भाजून घेते.
तर जास्त असं काळसर करायचं नाही आहे, मग भाजी अशी जळकट लागते. तर थोडंसं लो फ्लेमवर अगदी असं सारखं अधूनमधून हलवायचं आहे आणि असा एकसारखा भाजून घ्यायचा आहे पूर्ण ब्राऊन कलरचा होईपर्यंत. तर हे बघा, आता कांदा पण छान भाजून झालेला आहे. तर 1-2 मिनटं थंड झालं की मग मी मिक्सरमध्ये ग्राइंड करणार. तर आता कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यामध्ये अशी भाजून घेते आहे सर्वात शेवटी. म्हणजे कोथिंबीरसुद्धा भाजून घेतली ना की त्याची चव वेगळीच येते. तुम्ही याच्या जागी धनासुद्धा म्हणजे जे धणे असतात ते सुद्धा भाजून किंवा खुरसणी असतात बघा, काळे, तर त्याला कारळं म्हणतात बहुतेक ठिकाणी, तर ते खुरसणी आमच्या गावाला खुरसणी बोलतात. तर ते खुरसणी देखील तुम्ही असं भाजून टाकू शकता याच्यामध्ये. तर मी थोडंसं साध्या पद्धतीनेच करणार आहे, पण अगदी छान चटकदार भाजी होते. तर आता मसाला मी वाटून घेतलेला आहे मिक्सरला आणि कुकर ठेवलेला आहे तापायला. तर कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचा वापर मी फारसा करत नाही, तर जेवढं मापाचं आहे तेवढंच टाकत असते, कारण जास्त तरी वगैरे आम्हाला चालत नाही. तर असं आहे. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरी मोहरी आपण टाकायची आहे फोडणीला. तर जिरी मोहरी टाकल्यानंतर मग मसाला परतून घ्यायचा. तर मसाला मी मसाले याच्यामध्ये धना पावडर, गरम मसाला थोडासा टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे बेडगी कलर येण्यासाठी, आणि जो आपला गोडा मसाला असतो तो टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे थोडी. तर आता मी हा मसाला जो ग्राइंड केलेला आहे तो व्यवस्थित परतून घेणार आहे मी, आणि थोडासा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायला ठेवायचा आहे. तर असं आहे. तर आता इथे मी मसाला चांगला परतून घेणार आहे तेलामध्ये सगळे मसाले ॲड करून झाल्यानंतर. तर आता सगळे मसाले ॲड करून झालेले आहेत आणि थोडासा मसाला मी काढून ठेवलेला वांग्यात भरायला, आणि त्याच्यातलाही परतलेला मसाला थोडासा याच्यात मिक्स करायचा आहे. आणि नंतर मग दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ वगैरे टाकायचं आणि पुन्हा ते मिक्स करून कोथिंबीर टाकायची पुन्हा भरपूर अशी कापलेली, म्हणजे छान चव येते. आणि थोडीशी धणा पावडर, थोडासा गोडा मसाला, लाल तिखट आणि हळद पावडर टाकून आपण पुन्हा वांग्यामध्ये जी कापलेली वांगी आहेत त्या वांग्यांमध्ये भरायचा आहे मसाला. तर आता इथे बघा मी मसाला पूर्ण सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेते आणि खूप छान असं चवदार वांग्याची भाजी लागते. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर छान अशी सर्व करू शकता. तर हे बघा, आणि चुलीवर शिजवली तर वाव, मस्तच चव लागते. तर असं आहे. तर आता आपल्या इथे सिटीमध्ये म्हटलं तर सगळं काही गॅसवर येतं, तर इथे चूल कुठे बघायला मिळते आहे. तर गावाकडे खूप छान अशा भाज्यांना चव लागते. तर असो, तर अशी पद्धत आहे माझी वांगी बनवण्याची आणि आज मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. तर तुम्हीही बनवून बघा, कशी झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतला आहे, थोडासा मसाला परतला आहे आणि त्यामध्ये मी हे सगळे आता वांगी मिक्स करून घेते आहे. तर हे बघा, 1-2 मिनटं अशी परतून घ्यायची वांगी, तर खूप छान भाजी होते. अगदी एका शिट्टीमध्ये भाजी तयार होते. जर तुम्हाला कसली घाई असेल किंवा बाहेर जायचं असेल तर असं एक दोन मिनटामध्ये आपण कुकरला भाजी लावू शकतो. तर ते हे मी मिक्स करून.
मिक्स करून घेतलं आणि इथे आता जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर तुम्हाला जेवढी बनवायची तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, परंतु जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, नाही तर मग भाजीला चव पण लागत नाही आणि पातळ होते खूप. त्यामुळे इथे मी थोडंसंच पाणी ॲड करत आहे, तर मला जेवढी पाहिजे तेवढी, कारण एका शिट्टीमध्येच भाजी तयार होते, त्यामुळे जास्त इथे पाणी ॲड केलेलं नाही आहे. तर आता पाणी टाकलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ मी वरतून टाकणार आहे. तर आता भाजी मी शिजायला टाकली आणि चवीनुसार खडा मिठाचाच वापर करते, तर खडा मीठ मी इथे टाकलेलं आहे थोडंसं. आणि आता झाकण लावून अगदी एकच शिट्टी करणार आहे. तर आता कुकर लावलेला आहे आणि साईडला लगेच मी आता चपाती बनवून घेते आहे. तर चपाती वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी आता इथे घेतलेलं आहे आवरायला. तर मैत्रिणीकडे जायचं आहे सत्यनारायणाच्या पूजेला आणि तसेच खाली पण हळदी कुंकवासाठी जाणार आहे. सो आज काही साडी वेअर केलेली नाही आहे, तर ड्रेसच घालते. आणि इथे माझं आवरून झालेलं आहे, तर सिंदूर वगैरे लावून घेतला आहे आणि सर देवपूजा वगैरे करताय. तर तिन्ही सांजची वेळ झाली, संध्याकाळ झालेली आहे. तर आता इथे वाजलेले आहे 7 आणि सगळं आवरता आवरता मग इथे 7 वाजलेले आहेत बघा मला. तर मी भाजी झाली, चपाती बनवून घेतली, चटणी वगैरे बनवलेलीच आहे आणि भात लावलेला आहे कुकरला. त्यामुळे मग जेवणाचं काही फारसं टेन्शन नाही, एक अर्धा तासामध्ये जेवण बनवून होतं. तर जेवण झालं आहे आणि आता मुलं त्यांचा होमवर्क करतायत. तर माझं पण आता इथे जवळपास आवरून झालेलं आहे आणि मी आता इतक्यात निघणारच आहे. तर मला कोणतीही गोष्ट जोपर्यंत परफेक्ट होत नाही तोपर्यंत असं व्यवस्थित नीटनेटकेपणा, अगदी माझ्या बाबतीतच नाही तर मी घरातसुद्धा नीटनेटकेपणा किंवा जोपर्यंत आपल्या मनाला किंवा आपल्या डोळ्यांना ते छान दिसत नाही तोपर्यंत ती गोष्ट व्यवस्थित परफेक्ट करणं हा माझा स्वभावातला गुणच आहे. त्यामुळे मी असं घराला देखील तसेच स्वतःलाही देखील असं मी व्यवस्थित टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करते.
तर आता जेवण बनवलं आहे आणि थोडी तयार झालेली आहे. तर खाली दहीहंडी फोडणार आहे सोसायटीमध्ये. तर फ्रेंड्स येते आता, तर आम्ही आता खाली जाणार आहे. तर मी तिथे गेल्यावर जसं पॉसिबल होईल तसं तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर चला.
आता मी इथे आलेले आहे गार्डनमध्ये आणि इथे दहीहंडी बांधलेली आहेत सोसायटीतले सगळ्यांनी, मुलांनी वगैरे सगळे मोठे जेंट्स वगैरे सगळ्यांनी मिळून इथे सोसायटीमध्ये दहीहंडी बांधलेली आहे. आणि तसेच मी सत्यनारायणाच्या महापूजेला जाऊन आली मैत्रिणीकडे खाली. आणि आता आम्ही इथे सगळ्या लेडीज, सगळ्या मैत्रिणी इथे जमा झालेलो आहोत. तर हे बघा, आणि खूप सारे फेस्टिवल्स इथे सेलिब्रेशन केले जातात सोसायटीमध्ये. तर आम्ही सगळे असे एकत्र येतो, काही ऑकेजन, काही असं फेस्टिवल असेल तर सगळे एकत्र येतो आणि सेलिब्रेशन करतो. तर आता.
इथे 2-3 वेळा ट्राय केलं आणि असे सगळे खाली मोठे जेंट्स लोक, नंतर मग बॉईज, तर असे एकमेकांचे 2 ते 3 थर करून असे ते प्रयत्न करतायत दहीहंडी फोडण्यासाठी. आणि खूप छान असं मस्त असं सॉन्ग वगैरे लावलेले आहेत दहीहंडीचे. पुन्हा सगळ्या छोटे छोटे मुली मस्त छान असं आवरून आलेले आहेत आणि मुलं देखील. तर सगळे इथे जमा झालेले आहे सोसायटीतले आणि दहीहंडी फोडण्यासाठी सगळे असे उत्सुक आहेत. तर हे बघा, तर अशा पद्धतीने दहीहंडी बांधलेली आहे आणि सगळीकडे अंधार आहे. इथे गार्डनमध्ये लाईट्स वगैरे आहेत, तसेच पाऊस पण पडून गेलेला आहे, त्यामुळे थोडासा चिखल वगैरे खाली झालेला आहे. तर अशा पद्धतीने आहे. इथे क्लब हाऊसच्या इथे साऊंड्स वगैरे लावलेले आहेत. आम्ही सगळे फ्रेंड्स इकडे एका साईडला उभे आहोत आणि मुलं वगैरे सगळे मस्त एन्जॉय करतो आम्ही. तर अशा पद्धतीने आम्ही सगळे फेस्टिवल्स असे सेलिब्रेट करतो. 15 ऑगस्ट, पुन्हा 26 जानेवारी, आता गणपती वगैरे येतील आणि जसं पॉसिबल होईल तसं मी तुमच्यासोबत शेअर करतच आहे. तर आता इथे आहे प्रयत्न करतायत. तर हे बघा असे. तर दहीहंडी फोडली, प्रसाद वगैरे घेतला, घरी आले, फ्रेश झाले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता इथे जेवण करायला घेतले. तर वांग्याची भजी तुम्ही बघू शकता, अगदी चटकदार झालेली आहे. मस्त ग्रेव्ही अशी वांगी बनवली आहेत. तर या जेवायला. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त.